नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी तुकाराम कोली. आपले मुरबे कोलीवाड्यान मी तुमचा सबनांचा स्वागत करतोय.
मी पण माई वतीन आपल्या सर्वांचा सहर्ष स्वागत करतोय. मी आपला शांताराम कोली. दादा, हे कोली लोक जाम जीवा उदारी, जाम मेहनती ना तेवढंच दिलदार मनाई.
आपण दर्याई पोरा, समुद्रदेव म्हणजे आपल्या कोल्यांची ताकद आहे, ताकद. बघा तुम्ही आता आपलं कोली लोक कवडं दिलदार हात ते.
ओ वासल, आपली बोट आली पुण्येश्वरी. सत्तर मासात सत्तर मास इगे गाबोली. थोडी पोरांना दे न तू पण खा थोडी दाबून मस्त.
हो सुरेखा, काही सांगली ना अजून? तुझ्याकडे मी हिंगाड्या तात्याल्या ताती तिघे खा न जाडी हो.
नारळी पौर्णिमा खपली, बोटी गेल्या ना आल्या ना. आता आपण यो असला मोठा मावरा मुंबईला विकवे आणलाय न तो विकला, असलं पैसा जमल्या ना आपलं.
ते आहेच दादा, तुम्ही आपले कोली लोकांसाठी एवढं करता हे बघून मला गन्हाच बरं वाटतंय.
आपली लोक पुढे जातील तेवढं आपल्यालाच बरं आहे ना. यो बघ मोठा हॉटेल आहे, चल काहीतरी खाऊ आपण.
हा चल दादा, सकाळपासून पोटात काही नाही.
अय्यर राम, मैं रामकृष्ण अय्यर. अय्यर राम, ये हमारा होटल, मेरा होटल एकदम टॉप क्लास. यहाँ बाहर से लोग खाना खाने आती, फॉरेन का लोग खाना खाने आती. ये ये मेरा स्टाफ एकदम अंग्रेजी बोलती, बहुत खुश, बहुत खुश.
What do you want, sir? Tea, coffee, snacks, or something special? This is our menu card, sir.
अरे राम, ये बास वाला आदमी आती है, ये बाहर निकाला इसको. अरे पांच पैसा देके बाहर निकाला ये रासकला बास्टर्ड, बाहर निकाला.
आम्ही काही रे भीक मागवे आले?
अरे आम्हाला भूक लागले बघून आम्ही हिला खाव्या आल्यान, तुम्ही आम्हाला काय मागता समजता?
तुला आमचा अजिकला अवतार न कपडी बघून तुला काय आम्ही मागतो वाटता? अरे तुम्ही न यो हॉटेल आमशे जाग्यावर आहे. आमशे वाडवडिलांनी मुंबई जमली आहे.
ही मुंबई आम्हा कोळ्यांची आहे, कोळ्यांची. न तुम्ही आम्हाला बेड्या काढव्या लागले. पानसाठे कैस पैसे पाहिजे, पैसे पाहिजे, हे घ्या पैसा. आमशे पाय काय पैसे नाही, आम्हाला मागता हांगतान पानसाठे कैसा. थोडं शिकलं, बरी कपडे घातली म्हणजे झालं का मोठं? आमचा समाज, आमचा कोळी समाज आमच्यासाठी मोठा आहे. आमची संस्कृती, आमचा पोशाख आमच्यासाठी मोठा आहे. मी तुम्हाला सांगताय, आमचा समाज मोठा होल, शिकेन, पण कवा संस्कृती नाही विहारणार, तुमच्यासारखी माणुसकी नाही विहारणार. पानसाठे कैसा
चल दादा, यांना काय माहिती आपली कोळी लोक, आपला समाज कोळी आहे. चल अटर येऊन काय अर्थ नाही दादा, चल घरा निघू.
पानसाठे हांगताना आम्हाला भिकारी हांगतान, मागत हांगतान. पोरा पोरा कटाय तू.
दादा तुम्ही क्याला व्याप घेता त्यांचा, जाऊन दे ना आता, शांत व्हा. दादा दादा काय होतं तुला, काय झालं रे तुला?
पोरा पोरा जाम शिक, मोठा हो. पोरा तुये तुये बापाया अपमान झालाय, विहरू नको. शिकून आपले कोळी समाजाया नाव पुढे घेऊन जा, त्यांना कवच दुरावा देऊ नको. आपले कोळी लोकांचा हात कवा सोडू नको. ही दुनिया स्वार्थी हाय ना, आपलं कोळी लोक जाम दिलदार हात, त्यांचा हात सोडू नको, त्यांचा हात त्यांचा हात कवा सोडू नको.
बापा, रोज रोज माई सपना याच गोष्टी क्या येतात. आज असना शिकलू पण माय कोली जातीला माय लोकांना माझ्या समाजाला, माझ्या बोटीला मी कहेच नाही विहरलो. बघून तर अजून बोटीत जातोय. शिड्या भलत्यापासून बोट्या चालविल्या. आता हातात आता हातात हुका करतोय न दर्या राजा एक कुशीत जातोय. पण आवडाच न करूया मिला मला, माना माये लोकांना, माय कोळी जातीला, माय समाजाला जाम पुढे नेवे आहे. अख्ख्या जगाला हाकवे आहे. सबनान दिलखुश, दर्यादिल न इमानदार कोण असेल तर तो फक्त आमचा कोळी असेल, कोळी असेल ना आमचाच कोळी असेल.
दादा, नाटक आहे का हे? मी कवनापासून बघितोय, डायलॉगच बोलवायला लागलाय तू.
तुला काय माहीत? तू ये दादाला. यांचे बापान बारकेपणापासून आपल्या समाजासाठीच तयार केलंय.
हा, ते पण हायच दादा.
आ आ आ काय झाला थाला? हे झालं काय पडल्यान?
काय नाही, बोट गेलती आपली. मी पण गेलतो पहिल्यांदा, बघून हय झाला वाटतंय.
पहिल्यांदा गेलाय बोटीत ना, आबारसा पाणी पण होता. कोळ्या हाताला सवय नाही, बघून झाला आहे.
काका, तुमच्या हाताला पण जाम लागलाय दिसते ते. आज बोट काही करल्या ना उडून. पापलेटांचा भाव जाम वाढलाय. बघू डहाणू जरा जाऊ बारमनी.
आपली परीक्षा संपली, पण आपण असंच भेटतो तेच भारी आहे. आपल्यासाठी ह्या वर्षी आपण सर्वजण कामाला लागतील, पण सर्वांना आठवण राहील हे खूप महत्वाचं आहे.
मी तर सर्वांची आठवण काढतीलच, पण तुला तर बोटीतला मावरा विकायला जायलाच लागेल, पर्याय नाही.
मी तर करणारच नाही, पण तुलाच भेटला पाहिजे का बरोबर बोंबलाचा वास येईल तुला.
दादा, या काय या काय घेऊन आलाय तू?
बोटीचा काय काम असेल तिचं काय दिसते त्याला. जाम भारी आहे यो. मस्त आहे. माणसा अख्खा त्रासच कमी होऊन.
पण मधीन मधीन ही वीज बंद ठेवल्या पाहिजे, नाहीतर आपले लोक ताकद लावे बिहरतील.
दादा, दादा, सबन पाण्यात गेला. अख्खे दिवसाई मेहनत पाण्यात गेली. स्वतः डोल्याई माय, स्वतः डोल्याई माय कष्टाई राख रांगोळी होताना मी दादा महालक्ष्मी देवला पाय कर्दी हुकटना मांदेली टाकील ती ती पण आबाशे पाण्यात गेली. दादा काय करू मी हांग ना तूस.
बाय, आता येऊ खाली पावसाया आपण काय करतील का? पण आपण हे लढून पण नाही चालणार. तर हे अजिके प्रसंगाला पण आपण ताठ मानेन उभे राहायला पाहिजे, तेव्हाच आपण खरं कोली ह्यात. आता आपल्याला एवढाच करता येईल, आपल्याला नुकसान भरपाई मिळतंय का ते बघूया लागेल.
गो बाय, काय चालली? ये थोडा शा घेऊन जाईल ना. काय चालली? ये.
नाही, टाइम झाला आहे, जातय आताच कामावर लागले मी.
काय कामाला चालली? ही काल बोट आले त्या असला मावरा निवडव्या हाय न तो असला मावरा विकव्या हाय. बाय, ही कामा आता तुलाच करवे हात.
करण तुमच्या आईला हांगा मी काय मावरा निवडव्या विकव्या लागणार नाही. ही कामा माई नाही हा.
मग माना माना बघित रे होती कामात का?
मला आता कामावर जायला लागेल, टाइम होत आहे. पण एक लक्षात ठेव, तू वर प्रेम करतय खरा हाय, पण तू बोटींचा बघीन कामावर नाही जाणार तर मग मला पण विचार करावा लागेल.
आहे का? पण थांब ना, अय थांब ना, कट चालली? थांब ना, चाललू बोटी कामात आपली.
थोडा शिकलो, बघून थोडा थोडा समजतं, पण आपण एकमेकांना सुख दुःख वाटिलं पाहिजे.
ही वलान, ही अवकुश वलान क्याला बनविले?
काय हँगू दादा, अडीचशे रुपये देऊन दोन पाट्या लाव्या घेतल्या होत्या ते सुवर्णा पायनी अख्ख्या पाण्यात गेल्या.
वलांदीचा वापर आणि त्याचे फायदे सांगताना देवा.
देव माणूस आहे नावा हरका दादा तू. तू हरका आपलं पोरेई शिकून कोळी समाजाला पुढे नेऊन दे, एवढंच मागणं हा या एकवीरा पाय.
ये शाम मस्तानी मदहोश किए जा, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जा। ये मस्तानी.
नमिता, तुझ्या गावात नारळी पौर्णिमा मस्त होते ग. मी युट्यूबला सर्व व्हिडिओ बघितले.
आमच्या गावात तेच बरं होते, बाकी काय नाही. घाटावर कसे भारी भारी सीन असतात.
जय माता दी, संजय, मांगेलाली, बंदरपाडा सर्वजण मस्त, एक नंबर. किती public. I am so excited for watch this. खास करून नौजवानची नाटिका पण आवडते मला, म्हणून लाईव्ह बघायचे आहे ग.
अगं आमचंच आहे ते. मी किती वेळा भाग घेतला आहे. ह्या वर्षी ये तू आपल्या घरी. सर तुम्ही पण यावा हा.
मग काय येतोय की.
डोलं फोडून
बघितला, पण तिला माहिती नाही तू हार का तो पण बोटीन जातय.
तर कम बिन्ने का मी.
चल ना निघू, नाहीतर उशीर होईल, आई ओरडेल ग.
हो ग, वस्तीला तर आहे ना तू. मग कसा वाटला कार्यक्रम आपला?
नाद खुळा, जगात भारी.
सर कसं वाटलं आमच्या गावात येऊन तुम्हाला? चला चला मग जाऊया आपण.
एक दिवस काय गावाकडे गेली, प्रेमात बोलायला लागलीस, समजते की नाही तुला? अगं एका रात्रीत कोणते जादू झाले तुझ्यावर? पहिलेच सांगते, बोटीत जाणारा जावई मला नको, हे शेवटचं, समजलीस ना?
दादा, काय झालं दादा? उठ ना दादा, दादा उठ ना, काय झालं दादा? तुझ्याशिवाय मी एकटीच काय काय रे हो दादा?
मने एकटीला सोडून तुला काय काय जावाला दादा? दादा, दादा उठ ना दादा. असना सांगितला, पिऊ नको, पिऊ नको, पिऊ नको, पण तू काय दादा माया ऐकिला नाही दादा. दादा, आपले लोक म्हणजे अनवार पिनस का दादा?
बघितला ना, आपली लोक अर्धी व्यसनात बुडाली असतात. बघून ही हालत होत आपली.
दादा, दादा, मन ओढून नको जाऊ ना दादा. मन एकटीला ओढून नको जाऊ ना दादा. दादा, मन ओढून नको जाऊ एकटीला दादा.
काय झाला ते? हा काका, बघितले मी त्याजवळ जाऊन. करण, हे करण केव रे, डोळ्यात पाणी केव्हा तुये? चल लवकर, पोट होडव्या लाविले. पाणी बरवे हाय, सामान बरवे हाय, नट काय रडव्या बघलाय तू? चल लवकर. नमिता पळून गेली विजया बरोबर. काल ती मना फोन केलता, बोटीत जाताना त्यांच्या बरोबर काय संसार करेल, त्यांच्या अंगाया वास येतय, त्यापेक्षा कंपनीचं गाठी भैया बरं. अय हांगून ती त्यांच्या गाठीदारा बरोबर पळून गेली. दादा.
करण, ती आहे थिंकिंग होती, त्या अगोदर तुला समजला. सावर जरा, सावर, भानावर ये. रडत बसून काय मिळणार नाही तुला.
दादा, म्हणजे बोटीत जाताना त्यांचा संसार थाटणार नाही का? तुया पण नाही का?
पण करण, समज नाही का तुला काय चाललंय तुया?
दादा, बोललो, बस आता.
आता आपल्याकडे मोठा प्रकल्प आला आहे. सोसायटीचं काम आहे, करावं लागेलच.
पण ह्यात आपल्या कोळी लोकांना धोका किंवा त्रास नसेल ना?
सरकारने ठरवलं असेल तर यात काहीतरी विचार असेल.
काय झालं, बोलत नाही तू? गुपचूप जसं आहे.
काय झालं नाही. मी असा विचार करत आहे की करण असा कसा वागू शकतो? त्याला नक्की झालं काय? माझ्या समजण्याच्या पलीकडचं आहे.
तेच तुला सांगायचं होतं पण राहून गेलं. तू बोटीत जाणार असेल तर माझ्या घरचे पण मला तुझ्यासोबत संसार थाटून देणार नाही.
नको करू संसार मग, जा निघून जा इथून. मी माझ्या बाबाच्या शब्दाला कधीच विसरणार नाही, त्यामुळे तू जा निघून इथून. मी कोणत्या शब्दाला जागू रे? माझ्या बाबाला दिलेल्या शब्दाला की माझ्या स्वतःच्या प्रेमाला? मी बंधनात अडकू शकत नाही रे देवा, हे मी सहन करू शकत नाही. नंदिनी जर माझ्या आयुष्यातून निघून गेली तर मी वेडा होईल, वेडा.
काय रे देवा, काही चालला असली तयारी करून? मुंबईला नवीन मशीन आली का ते बघूया चालला का? बघ जरा बघ, मावरा कमी झालाय.
मी आजपासून कामावर चाललो आहे.
म्हणजे करंजी हवा तुला पण लागली का रे? त्याला समजाव्या टाकून तू त्याहार का वागव्या लागलाय? तुम्ही न बघिणार तर काय बाहेरशी येऊन आपला धंदा बघितील का?
चला येतोय मी काका.
पोरा, आपल्या समाजाला हे पोरका करून जाऊ नको रे. तू बापा वरणी बघित आहे, त्याला काय वाटेल? समज पोरा, आपल्या समाजाला हे पोरका नको करू जाऊ रे, नको करू जाऊ.
मी आज खूप खुश आहे, तसंच मनात थोडं घाबरले आहे असं वाटते.
आता काय झालं? आता तरी मी तुझ्या घरच्यांना आवडेल ना?
मी तुझ्याशिवाय जगायची कल्पनाच करू शकत नाही.
आणि मी माझ्या बापाच्या स्वप्नाशी, पण तुझ्यावर मी इतका प्रेम करतो की सर्वच भान हरपून बसलो. तू जर आता माझ्यापासून दूर गेली तर मी पूर्णतः संपून जाईल.
असं नको बोलू, मी आहे.
नाही काय होणार, आता सुरुवात झाली हाय न मावरा पण कमी झालाय. आणि म्हणा आता जाम मोठा प्रश्न आहे तो सरकारचा वाढवण बंद.
यो वाढवण म्हणजे आलाय, पण काय ना काय नाही. आपलं लोक अगदान खपलं आपण.
आपण काय शिकलो नाही बघून आपल्याला काही समज नाही.
शिकतान तेच आपल्याला ओढून दिलं, मग आपण पण काय करतील? हॅलो देवा, आपली नंदिनी ऍक्सिडेंट मध्ये गेली.
नंदिनी, नंदिनी, असे एकट्यावर सोडून नको जाऊ मला. तुझ्याशिवाय मी नाही जगू शकत नंदिनी, नाही जगू शकत तुझ्याशिवाय मी नंदिनी. नंदिनी नको जाऊ ना सोडून मला, नको जाऊ नंदिनी.
ए नवरा हो ना, लगीन कर ना, घोड्यावर बस ना. नंदिनी माझी बायक, नंदिनी माझी बायको. दोन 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 पोरं, दोन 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 पोरं होणार, बोटीत नाही जाणार, ती कामावर जाणार. नवरा होणार, मी नवरा होणार.
काय झालं या पोराला? आई मेलेनं आयुष्यात वादळ आला. भगवानही म्हणा याला. दोन वर्ष उलटून गेली पण काय बदल नाही.
नंदिनी गेली, बाबा पण गेले, बाबा बाबा पण गेले.
किती त्रास करून घेईल अजून स्वतःला. माझ्यामुळे हे सर्व झालं माहीत आहे. मी तुला एकदा सांगितलं होतं, जेव्हा पण मी या जगात नसेल, तुझ्या आयुष्यात नसेल, तेव्हा तेव्हा तुला फक्त तुझे स्वप्न पूर्ण करायचे आहे. आणि तुझ्या पूर्ण समाजाला माहीत आहे की तुझे स्वप्न म्हणजे तुझ्या बाबांना दिलेलं तू वचन आहे.
जगावं त्या एका व्यक्तीसाठी, तिच्या आनंदासाठी, तिच्या हसण्यासाठी. ती वेगळी असते प्रत्येकासाठी. तिच्या सोबतच्या नात्याचं नाव असतं वेगळं प्रत्येकासाठी. कधी प्रेयसी, कधी प्रियकर, कधी नवरा, कधी बायको, कधी भाऊ, कधी बाबा, कधी आई तर कधी ताई. भावना मात्र एकच.
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
आई एकविरा, मार्तंड मल्हारी खंडोबा, आज मी तुमचा मनापासून आभार मानतो. खूप नशीब माया जो मी कोली समाजात जन्माला आलो. आपल्या वाडवडिलांनी जी प्रॉपर्टी कमवली ती, जी इज्जत कमवली ती, ते आपण मेरपण नाही मिळत. कारण कारण फक्त आपण मोहात पडलो, माणुसकी तर विरून गेलो. मी न माये सुशिक्षित साथीदार आता आपलाच धंदा पुढे घेऊन जाणार आहे. आता कोणता पण प्रकल्प आमच्या कोल्यांच्या वाट्याला आला तर तो आम्ही मिटवून टाकणार. चला आपण सर्वजण सुरुवात करूया परत एकदा जोमाने, नवीन तरा आणि नाव गाजवूया आपल्या कोळ्यांचे आणि जपूया आपला समाज, आपली संस्कृती.